त्यानंतर श्रीमती निशा श्रीराम
अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, अप्पर जिल्हाधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक, DYSP, नगर परिषदेच्या CO आदी मान्यवर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते शासनाने मंजूर केलेल्या निधीचे धनादेश वाटपाचा कार्यक्रम पार पार पडला. त्यानंतर जनता दरबाराला सुरुवात झाली. हा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य झाला.
त्यानंतर श्रीमती रंजना प्रभाकर शिंदे.
अशी ही चर्चा नागरिकातून होताना ऐकवास मिळत होती. यावेळी सर्व महिला लाभार्थ्यांना धनादेशाचे वाटप झाले.
काही विनंती करायची तर त्यांनी कृपया एकेकाने यायचं आहे आणि थोडक्यात आपलं म्हणणं सादर करायचं आहे. लाईन मध्ये उठू नका, एक एक झालं.
नव्हतं. माणूस मेलाय म्हणून 2 वर्ष झाले आणि त्याच्या नावानं निकाल दिलाय.
कोण दिला?
तर साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी. एक एक मी दाखवतो एक. मला ऐका, एक एक दाखव. मला एक एक दाखवतो साहेब. हो का? उपजिल्हाधिकारी साहेबांना तिथं निम्मी आणि इतर पाच नोटीस आहे. आणि तो आता म्हणून 1.5 वर्ष झाले इथं मेले. माझा एक
कुठला एक निकाल दिला म्हणून कुठला मुद्दा, क्या निकाल?
माझा एक मुद्दा आहे. माझा मुद्दा आहे. हे लोक एकही सुनावणीला एकदा बी हक नाही आणि तो माणूस माझ्या नावानं निकाल आहे आणि मला माझा आजार काय म्हणतो?
या निकालचा एक तुम्ही अपील केला आहे का?
हा?
अपील यांच्या निकालचा एक तुम्ही अपील दिलं, तुम्ही अपील करू शकतो ना?
करू शकत नाही तो. पण ती का मेलेलं माणूस तर मी दहावी नापास आहे, मी गरीब आहे, मी एकदम. पण ही विरोध का? म्हणजे तुम्ही पैसे घेऊन लोकांचे नाव निकाल देतात, तर ते बघा ना तुम्ही खरं काय ती.
माझा एकच प्रश्न आहे, तहसीलदारने तुम्ही तुमचा निकाल दिला तरी सुद्धा तुम्ही पुढच्या त्यांच्या SDO कडे या डेप्युटी कलेक्टरकडे अपील दिला आहे का?
मी बोली पुस्तक दिलं.
माझ्या प्रश्नाचं उत्तर सांगा, अपील केला आहे की?
बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आज अंबाजोगाई तालुक्याच्या दौऱ्यावर होते. बीडला गेली अनेक वर्षापासून स्थानिकचे पालकमंत्री नाहीत, त्यामुळे बाहेरचे पालकमंत्री यांना सहसा बीड जिल्ह्यातील तालुकानिहाय दौरा करण्यासाठी तसेच जनतेचे काय प्रश्न आहेत, प्रशासनातील कोणत्या अधिकाऱ्याविरुद्ध प्रशासनाविरुद्ध तक्रारी आहेत का विचारण्यासाठी अथवा जनता दरबार घेऊन प्रशासनाला खडेबोल सुनावून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवायला वेळच नाही. सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पालकमंत्री बीडचे आहेत. बीडला जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री बैठका घेतात. अपवादात्मक रुग्णालयाची पाहणी करण्यासाठी ते अंबेजोगाईला आले होते. मात्र त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या प्रशासनाबद्दल काय तक्रारी आहेत त्या सोडवण्यासाठी प्रशासनाला अथवा अधिकाऱ्यांना सूचना द्यायला त्यांना वेळच नसल्याने की काय कोण जाणे, मात्र बीड जिल्ह्यात स्थानिक पालकमंत्री नको म्हणत नागरिकांनी विरोध केला. विविध राजकीय पक्ष संघटनेने विरोध केला. त्यामुळे अजितदादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. बीड जिल्हा तसेच अंबेजोगाई तालुक्यातील जनतेचे प्रश्न ऐकून सोडवण्यासाठी चक्क बीडचे जिल्हाधिकारी यांच्यावर जनता दरबार घेण्याची आज पाळी आली आहे, अशी चर्चा आता जिल्ह्यात होऊ लागली आहे. विशेष म्हणजे आता लोकप्रतिनिधी ऐवजी प्रशासनातील अधिकारी जनतेचे प्रश्न सोडवू लागले तर लोकप्रतिनिधीची आवश्यकता नाही का, असाही जनतेतून चर्चेचा सूर ऐकवास मिळत आहे. ही वेळ येण्याला जिल्ह्यातील जनता जबाबदार आहे, अशी चर्चा होत आहे. बीडचे जिल्हाधिकारी यांच्या दौऱ्यासंदर्भात सर्वसामान्य नागरिकांना तशी स्थानिक प्रशासनाच्या मार्फत जी प्रसिद्धी द्यायला हवी होती ती दिली गेली नाही, दिली गेली नसल्याचे समजते. त्यामुळे दररोज प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संपर्कात असणाऱ्या तक्रारदारांना जिल्हाधिकारी अंबेजोगाईला येण्याची कुणकुण लागताच तीच मंडळी बीडचे जिल्हाधिकारी यांच्याकडे आपल्या तक्रारी त्यांनी मांडल्या. अंबाजोगाईचे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या हॉलमध्ये जनता दरबार आयोजित केला होता. सुरुवातीला महसूल खात्याने शासकीय अनुदानाचे धनादेश वाटपाचा कार्यक्रम घेतला. तो अत्यंत स्तुत्य कार्यक्रम होता, त्याबद्दल दुमत नाही. त्यानंतर जनता दरबार सुरू झाला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना प्रश्न केला, पोलीस खात्याविरुद्ध कोणाची तक्रार आहे का? आश्चर्याची बाब म्हणजे एकही तक्रारदार या हॉलमध्ये पोलीस खात्याविरुद्ध तक्रार करणारा नव्हता. हे विशेष. पोलीस अधिकाऱ्यांनी यामुळे सुटकेचा श्वास सोडला. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर उपजिल्हाधिकारी वजाळे यांनी वन बाय वन आपले म्हणणे मांडा अशी तक्रारदारांना सूचना करताच महसूल खात्याविरुद्ध तक्रारीचा जिल्हाधिकारी यांच्यासमोर डोंगर उभा राहिला. अनेक तक्रारदारांनी विविध ग्रामपंचायतीमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या तक्रारी केल्या. पंचायत समितीचा कोणीही प्रतिनिधी यावेळी उपस्थित नव्हता. अंबाजोगाई नगर परिषदेतील काही तक्रारदार होते. त्यांना नवीन नगराध्यक्ष तसेच सीओ यांना भेटा, तुम्हाला न्याय मिळेल असे उत्तर मिळाले. अनेक तक्रारदार महिला सुद्धा होत्या. त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे आपले गाऱ्हाणे मांडले. विशेष म्हणजे जिल्हाधिकाऱ्याच्या डाव्या व उजव्या बाजूला अप्पर जिल्हाधिकारी व उपजिल्हाधिकारी उपस्थित होते. हे अधिकारी तक्रारदारांचे समाधान का करू शकले नाहीत?
तत्पूर्वी जिल्हाधिकारी जॉन्सन यांनी ग्रामीण भागाचाही दौरा केला. पिंपळा धायगुडा गावच्या परिसरात वृद्धाश्रमाच्या अलीकडे सीताफळावर प्रक्रिया करणाऱ्या प्रकल्पाला त्यांनी भेट दिली. प्रकल्पाच्या पर्यंत जाण्यासाठी रस्ता अजिबात नव्हता, तरीही जिल्हाधिकारी त्या ठिकाणी गेले. पाहतात तर काय, वीटभट्ट्याचे एवढे प्रदूषण की जास्त वेळ थांबले तर दम घुटतो. कालच उपजिल्हाधिकारी व तहसीलदार यांनी या घटनेची पाहणी करून मंडळ अधिकारी व तलाट्यांना संबंधित वीट भट्टी चालकांना रॉयल्टीच्या नोटिसा देऊन बोजा सातबारावर टाकण्याच्या सूचना केल्याचे समजते. आज स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी डोळ्यांनी पाहिले. आता या संदर्भात जिल्हाधिकारी काय भूमिका घेतात ते पाहावे लागेल. यानंतर जिल्हाधिकारी बर्दापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच ग्रामपंचायतच्या कार्यालयाची पाहणी त्यांनी केली. अंबाजोगाई तालुक्याच्या दौऱ्यात बीड जिल्हा परिषदेचे सीओ, अप्पर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक, तहसीलदार, नगर परिषदेच्या सीओसह सर्वच अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. जनता दरबार झाल्यानंतर त्याच ठिकाणी जिल्हाधिकारी अंबाजोगाई तालुक्यातील तलाठी, मंडळाधिकारी यांची बैठक घेणार आहेत. त्यानंतर ते बीडकडे रवाना होतील. जिल्हाधिकारी यांनी प्रत्येक महिन्याला अशा तालुकानिहाय जिल्ह्यात दौरे केले तर महसूल प्रशासन जनभिमुख होईल, जनतेच्या तक्रारीच राहणार नाहीत एवढे मात्र नक्की, अशी ही चर्चा या तक्रारदारासह नागरिकातून ऐकवास मिळत होती.